नाशिक महानगरपालिकेचा रणसंग्राम सध्या सुरू आहे आणि सर्वच उमेदवार प्रचार करण्यामध्ये व्यस्त आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी प्रभाग क्रमांक सव्वीसमधील अपक्ष उमेदवार संदीप तांबे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आपण प्रभाग क्रमांक सव्वीसमधून उमेदवारी करत आहात?
खरं सांगायचं ते पूर्ण नाशिक शहरामध्ये विकासाच्या दृष्टीने हा प्रभाग क्रमांक सव्वीस हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, परंतु इथपासून तर चुंचाळे गावापर्यंत विकासाच्या दृष्टीने सर्वात मागे राहिलेला शहरातला आमचा भाग आहे आणि त्या विकास योजना राबवण्यासाठी भविष्यात हा प्रभाग नाशिकमध्ये सर्वांगीण विकास चांगला करून एक नंबरच्या नंबरवर घेऊन जाण्यासाठी ही नागरिकांसाठी केलेली उमेदवारी आहे.
आपण निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये कोणते कामं कराल?
प्रभागामध्ये सर्वच कामे करावं लागणार आहे, कारण काही कामच झालेले नाही. एक दोन रस्ते सोडले तर पाण्याचे प-, प्रॉब्लेम्स आहे, स्ट्रीट लाईटचे प्रॉब्लेम आहे, कचरा गाडीचे प्रॉब्लेम आहे, आठ आठ दिवस काही ठिकाणी पाणी येत नाही आहे, मलनिसरांच्या ज्या ड्रेनेज लाईन आहे त्याचे प्रॉब्लेम आहे, पावसाळ्यात स्ट्रोम वॉटरच्या ज्या लाईन आहे त्या आत्ता पण पूर्ण मातीने भरलेल्या आहे, ते पाणी रस्त्यावरून वाहत आहे, त्याचे प्रॉब्लेम्स आहे, पथदीपांचे प्रॉब्लेम आहे, गार्डन्स नाही आहे, अभ्यासिका नाही आहे, व्यायामशाळा नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा सेंटर्स नाही आहे, कुठलं छोटं एखादं आरोग्य, अ, आरोग्यासाठी छोटा दवाखाना या ठिकाणी नाही आहे, आरोग्य केंद्र म्हणजे जे काही गरजेचं आहे ते काहीच नाही. यापेक्षा खेड्यातलं खेड्यामध्ये चांगल्या सुखसुविधा आहे.
नक्कीच. आणि आपण अपक्ष उमेदवार उभे आहात तर आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझं एक आव्हान आहे, आजपर्यंत आपण पक्ष, जात, धर्म आणि प्रांत हे सगळं बघून मतदान करत आलो, परंतु गेल्या पंचवीस तीस वर्षात एकोणावीसशे ब्याण्णवपासून नाशिक महानगरपालिकेचा जो कारभार चाललेला आहे त्यातून आपल्याला समाधानकारक असं काही भेटलेलं नाही आहे. तर आता अजून एक पिढी आपली वाया न जाता, जसं आता मागचे पाच वर्ष चार वर्ष प्रशासकीय यंत्रणेत गेले, या निवडणुका झाल्या पुढे जर दहा वर्ष निवडणुका नाही झाल्या तर पंधरा वर्ष वाया जातील. म्हणून आमच्यासारख्या चांगलं काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठीमागं जनतेने उभं राहावं आणि ती राहणार यात मला शंका नाही.
नक्कीच आपण बघत होतात की जे कामं बाकी आहेत हे मी पूर्ण करेन आणि नागरिकांना ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्या मी नक्कीच देईल असा विश्वास या ठिकाणी तांबे साहेबांनी व्यक्त केला आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये मतदार तांबे साहेबांना कसा प्रतिसाद देतात हे देखील आपल्याला बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संदीप गाडेंसह दादासाहेब उबाळे, NASHIK VARTA NEWS, Nashik.